श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen & recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या गणपती बाप्पासाठी मी एकदम झटपट होणारे असे त्याच्या आवडीचे मोदक बनवते आहे. त्यासाठी बघा इथे मी हे बिस्किट घेतले, ओरिओ बिस्किट आहे. इथे मी हे पहिलं बिस्किट काढून घेते. तुम्हाला जेवढे जास्त बनवायचे असेल तसे तुम्ही ते बिस्किट घेऊ शकता. बिस्किट मी इथे काढून घेतले. क्रीम मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी सर्व बिस्किट असे क्रीम काढून घेतलंय. हे क्रीम मी आता बाजूला ठेवते. इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये बिस्किट घालून घेते. इथे मी सर्व बिस्किट घालून घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता त्याची वाटून पावडर बनवून घेते. इथे मी मिक्सरमध्ये बिस्किट वाटून घेतले आणि एकदम बारीक अशी पावडर करून घेतली आहे. बघायचं एखादा तुकडा वगैरे असेल तर काढून टाकायचा. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. मी इथे आता बिस्किटचा हे पावडर जे केली ना, चुरा केला तो काढून घेतला एका प्लेटमध्ये. त्यामध्ये आता जर तुम्हाला गोड पाहिजे असेल जास्त तर थोडीशी साखर वाटून मिक्स याच्यामध्ये घालू शकता. तर मला जास्त गोड नाही करायचे, त्याच्यामुळे मी साखर घालत नाहीये. इथे मी मलाई घालून घेते. एक चमचाभर एवढी मलाई घालून घेतली आहे. मिक्स करून घ्यायचंय. मलाईमुळे छान असं चव छान वाटते खायला. थोडं थोडं दूध घालते, जसं लागेल तसं, एकदम पण नाही घालायचं, एक एक चमचा घालायचा आणि हातानेच आता मिक्स करून घेते. इथे फक्त मी 2 ते 3 चमचेच दूध घातलं आणि व्यवस्थित असं मळून घेतलंय, मिक्स करून घेतलंय. बघा जास्तही दुधाची आवश्यकता नाही आणि झटपट एकदम होणारी रेसिपी आहे ही. तुम्ही प्रसादाला गणपती बाप्पाला अगदी नक्की बनवू शकता. मी आता हे बाजूला ठेवून देते थोडं. इथे आता मी क्रीम घेतली होती काढून बिस्किटमधली, त्याच्यामध्ये थोडंसं हे मिल्क पावडर घालून घेते, एक चमचाभर एवढं. साखर घालते थोडीशी, अर्धा चमचा एवढी घेतली आहे, जास्तही नाही घेतली आहे कारण हे क्रीम गोड आहे. आणि एक चमचाभर हे खोबऱ्याचा किस घेतला आहे. हे मी घरीच बनवलंय खोबऱ्याचा किस. हे आता मिक्स करून घेते. असं सुकं वाटलं ना तर थोडंसं तूप किंवा दूध घातलं तरीही चालेल. इथे आता मिश्रण थोडंसं सुकं वाटतंय, त्याच्यामुळे मी दूध घालून घेते थोडंसं.
फक्त अर्धा चमचा एवढंच घालायचं आहे, जास्तही नाही, नाही तर एकदम पातळ होऊन जाईल ते. दुधाची आवश्यकता वाटली ना तरच घालायचं, नाही तर दूध नाही घातलं 1 ते 2 थेंब थोडंसंच, फक्त अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घालून घ्यायचंय. इथे आता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. साखर नाही घातली ना तरी चालेल, थोडं खोबऱ्याचं किस घातलं ना त्याच्यामुळे मी साखर घालून घेतली आहे. छोटे छोटे असे बॉल्स बनवून ठेवते मी. इथे बघा मी छोटे छोटे असे बॉल्स बनवून घेतलेत. आता हे बाजूला ठेवते. जे बिस्किट आपण वाटून घेतलेलं मिक्स करून ठेवलेलं, परत एकदा असं थोडंसं मिक्स करून घेते, असं मळून घेते आणि मोदक बनवायला घेते. इथे मी तूप असं थोडंसं एक बोट फिरवून घेतलं, तूप लावून घेतलंय. थोडं पिस्ता ठेवते सजावटसाठी आणि भरून घ्यायचं आहे आपल्याला. बंद करून घेते. हेच बाजूचं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि इकडून असं घट्ट बंद करायचं, थोडंसं असं आपल्याला ते जे क्रीमचं मिश्रण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मी असं थोडंसं मध्ये जागा करून घेतली, त्यामध्ये भरते. वरून परत थोडंसं असं लावून घ्यायचं, घट्ट दाबून भरून घ्यायचं आहे. जास्तीचे जे मिश्रण आहे ना ते काढून टाकते मी, काढून ठेवून देते. मस्त इथे आपला हा सुंदर मोदक हा तयार झालाय. आणि आता मी बाकीचे पण असेच बनवून घेते. इथे आपले खूप छान सुंदर असे मोदक तयार झाले आहेत. एकदम झटपट बनणारे आहेत, गॅसचा वापर न करता आणि सहज कोणी बनवू शकेल एवढे. आशा करते की हे मोदकची रेसिपी आपल्या गणपती बाप्पालाही आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. तेव्हा हा रेसिपी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.